Preview.
अजून पुरावा तसा नाही आहे. अदानी अदानीचा अणु ऊर्जा निर्मितीमध्ये सगळं खाजगीकरण केल्यानंतर अदानी द्यायचं चाललंय ते तर उघड आहे, पण ह्या दुसऱ्या गोष्टीमध्ये त्यांचा काही डायरेक्ट संबंध आहे का माहिती नाही. आता हे काय भानगड आहे, मी एकोणीस डिसेंबर का म्हणतोय, किंवा मी जेव्हा बोललो होतो की काही बदल घडतील, आणि एक विश्लेषण आहे की मला असं वाटतं की जर बदल घडले तर मग मराठी माणसाला संधी मिळू शकते महिनाभरात. तर हे महिनाभर का, तारीख का दिली मी, तर त्याचं विश्लेषण थोडंसं मी सांगू इच्छितो. बऱ्याच लोकांनी माहिती घेतली असेल. अमेरिकेमध्ये एक घटना घडली आणि घटना घडली म्हणजे बरेच दिवसापासून घडत होती की एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या सुमारास एक अमेरिकेतला एक उद्योगपती, नाव जेफ्री एप्स्टीन, ह्या माणसानं एक पुढे येऊन एक तो प्रकाश झोतात आला एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून. नंतर पुढं काही वर्षानंतर असं दृष्टी दोन हजारच्या सुमारास लक्षात की हा माणूस काहीतरी बेकायदेशीर गोष्टी करतोय, विशेषतः सेक्स ट्रॅफिकिंग करतोय असं लक्षात आलं. आणि त्या सेक्स ट्रॅफिकिंगमध्ये सुद्धा लहान मुली, तेरा ते पंधरा वर्षाच्या मुलींना घेऊन आणि काही राजकीय नेत्यांना त्यामध्ये गुंतवून आणि त्यांना हनी ट्रॅपमध्ये गुंतवून आणि त्यांचे चि चित्रीकरण, फोटो, व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतोय असे उघडकीस आलं. काही लहान मुलींनी तक्रारी केल्या कोर्टामध्ये, कोर्टाने चौकशी केली, त्यामध्ये तथ्य सापडलं. त्या जेफ्री एप्स्टीन नावाच्या माणसाला शिक्षा झाली तेरा महिन्याची. नंतर पुन्हा का आणखी काही मुली पुढे आल्या की आमचा एक्सप्लॉयटेशन, सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन केलं लहान मुलींनी, असं त्याच्या पेरेंट्सनी तक्रारी वगैरे केल्या. पुढं त्याची चौकशी झाल्यावर त्या माणसाला शिक्षा झाली, जेफ्री एप्स्टीन. आणि शिक्षा झाल्यानंतर त्याला खूप हाय सिक्युरिटी प्रिझनमध्ये ठेवलं, कारण प्रेसिडेंट ट्रम्पचा त्याचा जवळचा संबंध आहे असं एक उघडकीस आलं. आणि त्यामुळं प्रेसिडेंट ट्रम्प हे त्या बाबतीतले काही पुरावे बाहेर येऊ देणार नाहीत असं कळल्यानंतर एक तिथं अमेरिकेत खूप मोठा गदारोळ गेल्या पाच सात वर्षापासून चाललेला आहे की त्यांनी काय केलं ते सगळं उघड करा, कोणाकोणाला एक्सप्लॉइट केलं, काय केलं. आणि शंभर एक लहान मुलींनी, अल्पवयीन मुलींनी तक्रारी केलेल्या आहेत तिथं. तर त्याला मग पुन्हा एकोणीसशे सोळा सतरामध्ये पुन्हा शिक्षा झाली आणि त्याला तुरुंगात ठेवलं गेलं. आणि हा फार पॉलिटिकली फार सं संवेदनशील विषय आहे म्हणून त्याला न्यूयॉर्कच्या हाय सिक्युरिटी प्रिझनमध्ये ठेवलं. अगदी व्हिडिओ कॅमेरे, एका सॉलिटरी सेल, काही कोणाला काही करता येणार नाही. पण ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये त्याचा मृत्यू झाला.
तुरुंगामध्ये. आणि अमेरिकन सरकारने जाहीर केलं की यांनी आत्महत्या केली. आता ते व्हिडिओ कॅमेरे सगळे होते, लोकांनी सगळे तपासले, तर नेमके दोन मिनिटाचा व्हिडिओ कॅमेरा त्यावेळी बंद होता त्या ठिकाणी तो मेला त्या ठिकाणी. त्यामुळे बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की याचा खून केला आणि तो मोठ्या राजकीय मोठ्या व्यक्तींनी खून केला कारण माहिती येऊ नये म्हणून. आणि हिलरी क्लिंटन त्या सेक्रेटरीटचं त्यांचंही नाव घेतलं गेलं की त्यांनी कुठेतरी करवला गेला. पण ऑगस्ट एकोणीसमध्ये हा माणूस मेला आणि त्यांनी जे व्हिडिओ चित्रीकरण केलं होतं ते सगळे पुरावे अमेरिकेच्या कायदा मंत्र्याकडे गेले. आत्ता कायदा मंत्री कोण आहेत प्रेसिडेंट ट्रम्पचे, तर पॅम बॉन्डी नावाच्या बाई आहेत, त्याला तिथं अटॉर्नी जनरल म्हणतात. सगळे कागद त्यांच्याकडे आहेत. आणि त्यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितलं की या जेफ्री एप्स्टीनची जी क्लायंट लिस्ट आहे, म्हणजे त्यांची जी गिराईक आहे त्याची यादी माझ्याकडे सगळी आहे, कुणा कुठल्या राजकीय माणसाला त्यांनी गुंतवलं होतं. मग पुढं प्रेसिडेंट ट्रम्पनी त्यामध्ये हस्तक्षेप केला आणि ते काही कागदपत्र खुले करायचे नाहीत असं तिला आदेश दिला. तर त्याचेच कायदा मंत्री आहेत त्यामुळे त्यानं ते मान्य केलं. मग ती म्हटली नाही आता आम्ही काही कागदपत्र जाहीर करणार नाही. झालं काय की प्रेसिडेंट ट्रम्पच्या पार्टी जी रिपब्लिकन पार्टी आहे त्याची त्यांच्या संसदेमध्ये मेजॉरिटी आहे आणि त्यांना असं वाटतं की आपण ट्रम्पचा जो मागा कॅम्पेन आहे मेक अमेरिका ग्रेट अगेन, आणि म्हणजे बाहेरचे लोक जे आपल्याकडे काम करायला असतात त्यांना त्यांच्यामुळे आपले जॉब जातात, त्यांना सगळ्यांना हाकला बाहेर, इमिग्रेशन हाकला. मध्यंतरी भारतातले जे इलिगली लोक गेले होते त्यांना बेड्या घालून परत पाठवलं. ते हे प्रे प्रेसिडेंट ट्रम्पचं त्या मागा कॅम्पेनमधलं सूत्र आहे की सगळ्या परदेशी लोकांना हाकलून द्या म्हणजे आपल्या अमेरिकन लोकांना नोकऱ्या मिळतील. <clears throat> तर तिथं गेल्या चार पाच वर्षापासून फार मोठं आंदोलन चाललं की हे काय भानगड आहे. तर अमेरिकेमध्ये काय ती बरीच खुली समाजव्यवस्था आहे. आणि म्हणजे अगदी तिथे दोन चार खून करून सुद्धा माणूस बाहेर जाऊ शकतो आणि काय होत नाही त्याला, किंवा एखाद्या बायकोबरोबर कुणी पळून गेला तरी कोणी काय फार त्याचा विशेष मानत नाही. पण बाल यौन शोषण हा विषय तिथं फार गंभीरतेने घेतला जातो, ते बिलकुल कुणी सहन करत नाही. आणि त्यामुळं मोदींच्या रिपब्लिकन पार्टीच्या खासदारांनी सुरुवात केली की कागद सगळे उघडे करा आणि यामध्ये जे माणसं जबाबदार आहेत किंवा ज्यांनी हा देह व्यापार लहान मुलींच्या बरोबर केलेला आहे त्यांची नावं उघड झाली पाहिजेत. असं एक आंदोलन गेल्या तीन चार वर्षापासून चाललेलं आहे. आणि आता इतकं प्रेशर वाढलं की पुढच्या वर्षी त्यांच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळं अमेरिका जरी प्रे प्रेसिडेंट ट्रम्पकडे बहुमत असलं रिपब्लिकन पार्टीचं, त्यांना पुन्हा निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आणि त्यांनी प्रेशर सुरू केलं की बा तुम्ही जर हे जाहीर नाही केलं तर आमच्यावर त्याचे परिणाम होतील, आम्ही पुन्हा निवडून येणार नाही. म्हणून प्रेसिडेंट ट्रम्पच्या रिपब्लिकन पार्टीने त्यांच्यावर प्रेशर टाकले की सगळं खुलं करा, तर लोक आमच्यावर शं शंका घेतील वगैरे. आणि त्या प्रेशरखाली प्रेसिडेंट ट्रम्पच्या पुढे प्रश्न पडला की आता उघड तर केलं तर बऱ्याच लोकांची नावं निघतील बाहेर, नाही केलं तर आपल्या पक्षाच्या लोकांचं खूप मोठं प्रेशर आहे. आणि या वातावरणामध्ये या गेल्या दोन महिन्यापूर्वी रिपब्लिकन पार्टीच्या खासदारांनी निर्णय घेतला की काय नाही, जे काय व्हायचं ते होईल, पण सगळे कागदपत्र खुली करा. आणि त्याकरता मग रिपब्लिकन पार्टी डेमोक्रॅट पार्टी दोघांचं एकमत झालं आणि गेल्या एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकन संसदेने कायदा पास केला. त्या कायद्याचं नाव आहे एप्स्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट. किंवा तो गुगल केलं तर तुम्हाला सगळी त्याची माहिती मिळेल. मी काही नवीन सांगतो असं नाही, त्यातलंच सांगतो तुम्हाला. तर कायद्यामध्ये काय म्हटलेलं आहे की एप्स्टीनची जी तो मेला जरी असला तर त्याची जे कागदपत्र किंवा त्याचे फोटोग्राफ, व्हिडिओ क्लिप्स, ईमेल सगळं जे माहिती आहे त्याला एक एकंदरीतपणे एप्स्टीन फाईल्स असं नाव आहे. तर ते एप्स्टीन फाईल्स सगळ्या खुल्या करा असा अमेरिकन संसदेनं कायदा केला. त्या कायद्याचं नाव आहे एप्स्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट. आणि एकोणीस नोव्हेंबरला राष्ट्रपती ट्रम्पने त्याच्यावर सही करून तो कायदा पारित झाला. कायद्यामध्ये काय म्हटलेलं आहे की एका महिन्याच्या आत सगळे कागदपत्र, ट्वेंटी जी बी डेटा आहे तो, ते सगळे कागदपत्र खुले करा. त्यामध्ये पुन्हा अशी अट आहे की त्यामध्ये कुठलाही भाग लपवता कामा नये. त्याने शंभर मुलींचं शोषण झालं, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्या अल्पवयीन मुली आहेत त्या तेरा पंधरा वर्षाच्या, आणि त्यामुळं किती मोठा राजकीय पुढारी असेल किंवा मोठी सेलिब्रिटी असेल किंवा फिल्म स्टार असेल किंवा उद्योगपती असेल, ते सगळ्यांचे नाव बाहेर करा आणि एकही नाव गुप्त ठेवता कामा नये असं त्या कायद्यात म्हटलेलं आहे. आता त्यामुळं आणि एका महिन्यात करा असं म्हटलेलं आहे. एकोणीस नोव्हेंबरला कायदा पास झाला, एकोणीस डिसेंबरला एक महिना पूर्ण होईल, त्यामुळे एकोणीस डिसेंबर तारीख. त्यातले आता त्यांनी काल परवा काही कागदपत्र रिलीज केले, त्यामध्ये नव्वद हजार फोटोग्राफ रिलीज केले आणि ते आता लोकांचं तपासत चालले. वीस हजार ईमेल रिलीज केले, बाकी आता होणार आहेत. तर त्यामध्ये एक अशी चर्चा तिथं सोशल मीडियावर चाललेली आहे की काही मोठ्या लोकांची नाव आहेत. कोण कोण मोठे लोक आहेत? एक बिल क्लिंटन, अमेरिकेचे पूर्व राष्ट्रपती, त्यांचा इतिहास लोकांना माहिती आहे, मोनिका लेविन्स्की प्रकरण काय झालं होतं ते, त्यांचं नाव आहे. त्यानंतर बिल गेट्स, मायक्रोसॉफ्टचे मालक, जगातला सर्वात श्रीमंत माणूस, त्यांनी कबूल केलं आहे की मी जेफ्री एप्स्टीनची माझी मैत्री होती, त्यामुळं माझा घटस्फोट झाला, असं बिल गेट्सनी कबूल केलं. आणि ते माहिती आहे आपल्याला की बिल गेट्स आणि मेलिंडा गेट्सचा घटस्फोट झालेला आहे. त्यानंतर इंग्लंडचे राजकुमार प्रिन्स अँड्र्यू, आता सध्या जे प्रिन्स किंग चार्ल्स म्हणून जे राजे आहेत त्यांचा धाकटा भाऊ, त्याला ड्यूक ऑफ यॉर्क अशी पदवी आहे, शाही पदवी आहे. तर त्याच्यावर आरोप झाला की तो सुद्धा या सेक्स स्कॅन्डलमध्ये इन्व्हॉल्ड होता. तर त्यांनी नंतर मग ते ज्या मुलीने ते आरोप केले, नाव घेतलं की हा माणूस म्हणजे माझ्यावर त्यांनी अत्याचार, त्यांनी पंधरा मिलियन डॉलरची सेटलमेंट केली. त्या मुलीला पंधरा मिलियन डॉलर दिले प्रिन्स अँड्रूनी, आणि मग तडजोड केली.
बाहेर नाव घेऊ नका माझं वगैरे काय ते झालं. आणि तिकडे मग इंग्लंडमध्ये परत गेल्यावर किंग चार्ल्सने आपल्या धाकट्या भावाच्या सगळ्या शाही टायटल्स काढून घेतल्या. ड्यूक ऑफ यॉर्क म्हणून टायटल ती काढून घेतली आणि तो राजघराण्याचे काही संबंध नाही असं जाहीर केलं. तो आज सामान्य नागरिक म्हणून जगतोय. आता त्यांनी काही कबूल केलं नाही, पण पैसे दिले, वस्तुस्थिती आहे. प्रेसिडेंट ट्रम्पचे खूप फोटोग्राफ तिथं त्या जेफ्री एप्स्टीन बरोबरचे आहेत. आणि त्या वातावरणामध्ये अनेक राष्ट्रांचे मोठी राजकीय व्यक्ती, मोठ्या उद्योगपती, मोठे सेलिब्रिटी हे आहेत अशी एक चर्चा सोशल मीडियावर आहे. त्या त्याचबरोबर इस्रायलचे माजी पंतप्रधान इहॉक बेरेड त्यांचं नाव आहे. खूप मोठ्या लोकांचे नाव आहे. आता एकोणीस तारखेला काही नावं प्रकट होणार आहेत, म्हणून एकोणीस तारीख महत्त्वाची आणि ते कोणी लपवणार नाही नाव, जे असेल ते येईल. फक्त कोर्टाने एवढं म्हटलेलं आहे की त्या लहान मुलींची नावं देऊ नका, त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तर तेवढंच फक्त काढून टाका. समजा एखादा फोटोग्राफ असेल तर त्या मुलीचा चेहरा फक्त काळा करा, म्हणजे मुलीचं कोण आहे ती ओळखली जाणार नाही. ते स्वाभाविक आहे. आपण कधी इथं भारतात देखील आपण अशी काही घटना घडली बलात्काराची तर आपण आयडेंटिफाय करत नाही कोणाला, कारण ते आयुष्यभर तो मग कलंक राहतो तो. ते सोडून एकाही माणसा त्यात कायद्यात म्हटलेलं आहे, आणि तुम्ही आत्ता गुगल जर केलं एप्स्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट म्हणून जर गुगल केलं तर सगळी माहिती तुम्हाला आता सहज मिळेल. त्यामध्ये अगदी म्हटलेलं आहे की किती मोठा व्यक्ती असला कुठल्याही देशातला तरी त्याचं नाव लपवायचं नाही, कारण त्या मुलींना न्याय मिळाला पाहिजे. आता तिथल्या सोशल मीडियावर चर्चा अशी आहे की भारतातली काही नावं आहेत, तर ती नावं आहेत आता आहेत नावं. तर मी एवढं बोललो होतो की त्यातली तीन लोक आजी माजी खासदार आहेत भारतातले, तीन लोकांची नावे. आता कोण आहेत ते एकोणीस तारखेला कळेल असेल तर. आणि मग जर त्याचा जर मोठा परिणाम भारताच्या राजकारणावर झाला, अगदी मोठा म्हणजे वरच्या पातळीवर, तर मग मग बदल होऊ शकतो. बदल होऊ शकतो, अगदी नंबर वन पदामध्ये बदल होऊ शकतो. आता नंबर वनमध्ये बदल झाला तर काही बारामतीचा कोण होणार नाही किंवा कराडचा कोण होणार नाही, कारण आमच्याकडे बहुमतच नाही. मग होणार कोण, तर भाजपचाच कोणतरी होईल. भाजपचे जे तुमच्यासमोर आता तुम्ही तुम्ही विश्लेषक आहात राजकीय, कोण दिसतंय भाजपचं नाव, म्हणून मी मराठी माणूस म्हटलं होतं. आता हे आता हे माझं राजकीय विश्लेषण आहे, पण एकोणीस तारखेला काही घडेल असे मला आमच्या सूत्राकडून माहिती आहे की काही भारतातली नावं आहेत आणि ती महत्त्वाची नावं आहेत.